वतीनं सागर सुरक्षा, ग्राम सुरक्षा आणि मच्छीमार बांधवांच्या प्रबोधनासाठी आज पनवेलमध्ये नवी मुंबई पोलिसांचा एक भव्य मेळावा पार पडतोय. आपल्यासोबत याविषयी सविस्तर बोलण्यासाठी नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर आहेत. सर, काय सांगाल, आज इतक्या भव्य मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पनवेलमध्ये हा मेळावा पार पडतोय, कशा पद्धतीने याचं नियोजन करण्यात आलं होतं आणि कोणकोणत्या पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलं?
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाला जवळजवळ 60 किलोमीटरची कोस्टलाईन आहे आणि 40 किलोमीटरची खाडी ह्या ठिकाणी आहे आणि देशाच्या आणि राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इस्पेशली 1993 नंतर जी कोस्टल सिक्युरिटीचं जे महत्त्व वाढलेलं आहे आणि सागररक्षक दलाची स्थापना झालेली आहे, त्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पोलीस स्टेशन स्तरावर आपले छोट्या बैठका होतच असतात, परंतु हा एक मोठा स्नेह मेळावा आपण पनवेल या ठिकाणी आयोजित केलेला आहे, जिथे जवळजवळ 500हून अधिक सागररक्षक दलातील सदस्य या ठिकाणी आलेले होते. आपण त्यांना काही गोष्टींचं प्रबोधन केलेलं आहे, त्यांचेसुद्धा विचार ऐकलेले आहेत आणि एक सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यातून आपला ही जी मैत्री आहे ही चिरंतन टिकावी आणि आपल्या तटांचं संरक्षण हे नेहमीकरता व्यवस्थित राहावं.
निश्चितच सर, ज्याप्रमाणे आपण आता उल्लेख केलात की नवी मुंबईला खूप मोठी किनारपट्टी लाभली, जवळपास 104 किलोमीटरचा ही किनारपट्टी आहे, तर त्या दृष्टीने नवी मुंबई पोलीस कशा पद्धतीने सागरी सुरक्षा करण्यासाठी सक्षम आहेत आपल्याला असं वाटतंय?
नवी मुंबई पोलीस दलाकडे काही बोटी आहेतच, एक Coastal Security ब्रँच आहे ज्याच्यामध्ये भरपूर मनुष्यबळ दिलेलं आहे, जे सातत्याने गस्ती घालत असतात. या व्यतिरिक्त काही CCTV कॅमेरे आपण लावतो आहे. टेक्नॉलॉजीच्या मदतीने सुद्धा आपण ह्या आपलं जे कोस्ट आहे, कोस्टलाईन आहे, त्याचं आपण संरक्षण करण्यासाठी सातत्याने गस्ती घालत असतो. काही फिक्स पॉईंट्स असतात. मी जसं म्हटलं की जवळजवळ 50 लँडिंग पॉईंट्स आहेत, त्या 50 लँडिंग पॉईंट्सवर आपले महत्त्वाचे पॉईंट्स असतात, फिक्स्ड पॉईंट्स असतात किंवा गस्ती असतात, जेणेकरून आणि याच्यामध्ये आपण सागररक्षक दलाच्या सदस्यांच्या मदतीने, ग्रामस्थांच्या मदतीने याच्यामध्ये जो पूर्ण हा कोस्टल एरियामधला जो संपूर्ण मच्छीमार समाज आहे त्याचं एवढं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचं तर मी खात्रीशीर सांगू शकतो की खूप सजग आहे इथला समाज आणि त्यांचं पोलिसांशी असलेला ऋणानुबंध, नातं पण एक खूप चांगल्या स्वरूपाचं आहे आणि ते निश्चितच वृद्धिंगत करण्यासाठी आजचा हा एक स्नेह मेळावा होता.
धन्यवाद सर. तर हे होते नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, ज्याप्रमाणे यांनी सांगितलं की नवी मुंबईतील या ठिकाणी असणारा प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आगरी कोळी हा जो समाज आहे तो अत्यंत सजग असून पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून सागरी सुरक्षेसाठी या ठिकाणी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे.